मी सौ ज्योती मुळे, छत्रपती संभाजीनगर.
कोंडी फुटण्यापूर्वी मळा फुलविण्यासाठी ज्यांनी इमाने इतबारे मालकाच्या घरी चाकरी केली, काळ्या मातीत लोळणाऱ्या कणसांचा मुक्तपणाही ज्यांच्या वाटेला आला नाही, ज्यांच्या भरारीची सारी स्वप्न दारिद्र्याने गिळून आयुष्याची कोंडी केली, माणसाच्या वेदनेने व्याकुळ झालेल्या लेखणीतून साकारलेल्या कोंडी ह्या कथासंग्रहातील ओढ ह्या कथेचे अभिवाचन आम्ही रसिक श्रोत्यांच्या समोर मांडत आहोत. लेखक आहेत राजेंद्र गहाळ.
शेवंता पहाटेच उठली. घर अंगण झाडून काढलं. सडा सारवण केली. आडावरनं दोन चार हंडे पाणी आणून रांगणात टाकले. चूल पेटवून चहाचं भगोलं चुलीवर ठेवलं. घरात जाऊन पोराला उठवू लागली.
अरे रम्या, उठ की र, कवर झोपतूस र मेल्या, कसं रामाच्या पहारी उठावं माणसानं, हे काय मेला दळभद्री लक्षण?
रमेश माईचं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करत या अंगावरून त्या अंगावर होऊ लागला.
उत्तम शेवंताचा नवरा गाईची धार काढून घरासमोर आला आणि आवाज दिला,
ए रम्या, ही चरबी धर की ग.
आव ते कुंभकर्ण झोपलेलाच हाय अजून.
अगं उठव की मग त्याला, शाळेत जायला उशीर होईल की ग.
आव रातच्याला लई वाचुकत बघा, आत्ताच पाट पाट उठलं पा.
चहा उकळला होता. दोन कपात चहा गाळून घेऊन दोघे जण चहा घेऊ लागले. तेवढ्यात रमेश झोपेतून उठून बाहेर आला. डोळे चोळत म्हणाला,
माय, मला लवकर काऊन नाही उठविलं ग? उशीर होतोय की शाळेत जायला.
एखाद्या दिवशी उशीर झाला तर काय बिघडतं?
शाळेत मास्तर मारल की ग.
कोणता मास्तर मारतोय रे तुला, सांग बरं मला.
कोण नाही मारत मला.
झटकून त्याने स्नान आटोपून चहा पिला. दप्तर घेऊन शाळेत जाऊ लागला.
उत्तम त्याच्या पाठपुऱ्या आकृतीकडे पाहून मनातच विचार करू लागला.
घरच्या गरिबीमुळं मय नाही शिकणं झालं, पण मी माया रम्याला लई शाळा शिकिणार हाय.
आव उठा की, काय विचार करताय? कामाला जायचा विचार आहे की नाही तुमचा?
हो की, जायचं ना कामाला. कामावर नाही गेलं तर उपाशी राहावं लागेल की आपल्याला.
रमेश उत्तमचा एकुलता एक मुलगा. यावर्षी तो दहावीच्या वर्गात शिकत होता. गावामध्ये बारावी पर्यंत शाळा असून अकरावीमध्ये कला व विज्ञान या दोन शाखा होत्या. उत्तमला राहण्यासाठी घर व दोन गायी तेवढ्या होत्या. गावात मिळेल ते काम करून दोघे घर चालवीत.
रमेशने दहावीची परीक्षा दिली. पेपर चांगले सोडले होते. मास्तरांना वाटायचे की रमेश सहज मेरिटने पास होणार. निकालाच्या पंधरा दिवस अगोदर रमेशच्या नावानं शाळेत पत्र आलं. त्यात लिहिलं होतं की रमेश तालुक्यात पहिला आला आहे. शाळेचे हेडमास्तर रमेशचं पत्र घेऊन त्याच्या घरी आले. अंगणातूनच आवाज दिला,
रमेश आहे का घरात?
रमेशने आवाज ओळखला व घरातून धावतच बाहेर आला.
काय बोलावं त्याला सुचेना. तेवढ्यात उत्तम बाहेरून आला. त्याला पाहून हेडमास्तर म्हणाले,
अरे उत्तम, तुझ्या रमेशचा तालुक्यात पहिला नंबर आलाय. दहावीच्या परीक्षेत मेरिटने पास झालाय. हे बघ, बोर्डाचं पत्र आलंय.
गुरुजी तुमची कृपा हाय, नाहीतर.
अरे उत्तम, तुझा रमेश खूपच मेहनती आहे. त्यात माझी काही कृपा नाही बघ, फक्त त्याने घेतलेली मेहनत आहे.
हेडमास्तर रमेशची पाठ थोपटत म्हणाले,
रमेश हेडमास्टरचं बोलणं ऐकून खूपच भारावून गेला. डोळ्यात आनंद अश्रू तरळू लागले. तो नम्रपणे सरांचे दर्शन घेऊन म्हणाला,
गुरुजी मला तुम्ही खूप मदत केली.
त्यापुढे रमेशला बोलता येईना.
तेवढ्यात बाहेरून शेवंता घरी आली. स्वतःच्या लेकराला रडताना पाहून तिची तळपायाची आग मस्तकाला गेली. रागातच म्हणाली,
काय रे रम्या, कोणी मारलं रे तुला?
अगं त्याला कुणी नाही मारलंय.
मग पोरग का रडतंय? रमेश धावतच माईकडे गेला. तिला मिठीत मारली व आनंदाने म्हणाला,
माय मला कुणी नाही मारलं ग, महा दहावीच्या परीक्षेत नंबर आलाय.
पास झालाय वय.
तेवढ्यात हेडमास्तर म्हणाले,
अहो शेवंताबाई, तुमचा मुलगा मेरिटने पास झालाय.
उत्तमचा आनंद गगनात मावेनासा झाला. शेवंताचे शेवंताने मास्तरला चहा केला. हेडमास्तर गेल्यावर शेवंता शेजारच्या गोधाआजीकडे गेली. तिला रमेशचा नंबर आल्याची बातमी सांगितली. पंधरा दिवसांनी दहावीचा निकाल लागला. रमेश मेरिटने पास झाला. वर्तमानपत्रातही त्याचा फोटो छापून आला होता. सगळ्या गावात रमेशचं कौतुक होत होतं. रमेशचे मायबाप तर आनंदाने वेडी व्हायची पाळी आली होती. शेवंता जो भेटेल त्याला आनंदाने सांगायची.
अहो मा रम्या मेरिट मध्ये पास झालाय आणि त्याचा पेपरात फोटो छापून आलाय.
निकाल लागला. रमेश पुढे प्रश्न होता की कला शाखेला प्रवेश घ्यावा की विज्ञान शाखेला. तो शाळेवर गेला. त्याला बघून पांडेसर म्हणाले,
अभिनंदन रमेश, वा वा, तू शाळेचं नाव खूप मोठं केलंस.
गुरुजी तुमच्या आशीर्वादामुळे महा नंबर आला.
बरं ते जाऊ दे, तू ऍडमिशन घेतलं की नाही अजून?
नाही गुरुजी.
हे बघ, तू हुशार आहेस, विज्ञान शाखेला प्रवेश घे आणि चांगला अभ्यास करून इंजिनिअरिंगला जा.
बरं गुरुजी. तेवढ्यात चपराशी रमेश जवळ येऊन म्हणाला,
ए रम्या, तुला हेडमास्टरांनी बोलविलं, चल लवकर.
कुठं हाय हेडमास्तर?
हापिसात बसलेले हाय.
हापी बरं आलोच.
रमेश, येस कमिंग.
आत येऊ का सर? आतून आवाज आला. रमेश हेडमास्टरच्या समोर जाऊन उभा राहिला. हळू आवाजात म्हणाला, गुरुजी मला बोलविलं?
हो बस.
हेडमास्तर बस म्हटल्यावर रमेश खुर्चीवर बसला. हेडमास्तरांनी टेबलवरच्या फाईलवर सह्या करून ती बाजूला ठेवत म्हणाले,
हां, काय रमेश, पेढे नाही the less अजून?
थोड्या वेळानं आणून देतो सर.
हां बरं, तू माझं ऐकशील का?
हो गुरुजी, मी तुमचंच ऐकणार.
तुला कला शाखा आवडते की विज्ञान शाखा? हेडमास्तर म्हणाले. रमेश खाली मान घालून बसला. त्याला काय बोलावं काही सुचेनासं झालं. मनात विचार करून हळू आवाजात म्हणाला.
गुरुजी, मला नो लवकर नोकरी लागेल असं शिकायचं व घरची गरिबी गरिबी हटवायची हाय, तर तुम्हीच सांगा मी काय करू?
रमेशचं बोलणं ऐकून हेडमास्तरचं मन द्रवलं. डोळ्याचा चष्मा काढून टेबलावर ठेवत म्हणाले, मला वाटतं तू चांगला अभ्यास करून बारावी काढावी, नंतर इंजिनिअरिंगला जावं.
गुरुजी, मी मनापासून अभ्यास करेन.
ठीक आहे, तर तू विज्ञान शाखेला प्रवेश घेऊन टाक.
बरं, येतो गुरुजी.
हेडमास्तरांचं बोलणं रमेशला पटलं. विज्ञान शाखेला प्रवेश घेऊन तो परत मन लावून अभ्यास करू लागला. अकरावीला नंबरनं पास होऊन तो बारावीच्या परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करू लागला. रात्रंदिवस वाचन करू लागला. बारावीची परीक्षा दिली. रमेशचा बारावीला मेरिटमध्ये नंबर आला.
उत्तम शेवंताला खूप फारीक झालं. गावातील धनाजी पाटील यांनी गावातर्फे रमेशचा सत्कार केला. पुढील शिक्षणासाठी धनाजी पाटलांना पाचशे रुपये रमेशला बक्षीस म्हणून दिले. रमेशने इंजिनिअरिंगसाठी अर्ज भरला. पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजला नंबर लागला. आपला मुलगा इंजिनियर होणार ह्या आशेनं उत्तम शेवंताला खूप आनंद झाला. उत्तम मात्र मनात विचार करू लागला की पुण्याला जायचा खर्च किती येईल. घराला भिंतीला पाठ टेकून शेवंता बसली. उत्तमही बाजूला बसलेल्या धान्याच्या पोत्याजवळ बसला. बटव्यातून तंबाखू हातावर काढत म्हणाला,
कसं करायचं ग? रम्याला पुण्याला पाठवायचं का नाही? तिथला खर्च तरी किती येतो कुणास ठाऊक.
आव आपण रात्रंदिवस काम करू, पण लेकराला शिकवू.
उत्तम आहे का घरात? गावचं पाटील आलंय तुला भेटाय.
माधवने आवाज दिला. दोघेही गडबडीत उठले. गावचा पाटील आणि आपल्या घरी काय काम असेल बुवा? काय चुकलं तर नाही आमचं? उत्तम मनात विचार करून बाहेर आला.
राम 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 पाटील, आपण कशाला तसदी घेतली? कुणाजवळही निरोप धाडला असता तर धावतच आला असतो मी या वाड्यावर. शेवंताई डोक्यावरचा पदर सावरत बाहेर आली. पाटील म्हणाले,
अरे तुझ्या रम्याचा इंजिनिअरिंगला नंबर आला म्हणून कळलं ना आलो भेटाया.
नंबर लागलाय खरा, पण
पण बिन काय नाही, तुही गरिबी पिढ्यानपिढ्या तशीच आहे, पण पोराला शिक्षणापासून दूर करू नग. तुला काय पैसा पाणी लागला तर बिंदास सांगत जा.
ते खरं हवाय, पण
पुन्हा तेच. अरे बाबा, रम्या इंजिनियर झाल्यावर आपल्या गावाचं बी नाव मोठं होईल. आता ते तुहा एकट्याचा राहिला नसून समजा गावाचा हाय. बरं, येतो मी.
पाटील निघून गेल्यावर उत्तमला मागचा काळ आठवू लागला. दुष्काळात याच धनाजी पाटलानं समध्या गावाला धान्य पुरविलं. खरंच पाटील सज्जन माणूस. वाड्यावर गोरगरीब कुणीही गेलं तरी ते रिकाम्या हातानं परत येत नव्हतं. मनामध्ये पाटलाचे आभार मानत होता.
दोन दिवसानं रम्या पुण्याला जाणार म्हणून शेवंताने त्याच्या आवडीचे धपाटे केले. त्याला पोटभर खाऊ घातले. सगळ्या गावात रम्याचा विषय चर्चेला जात होता. बाजूला गोधाजी शेवंतीला म्हणाली,
अगं शेवंते, तू रम्या लई गुणाचं लेकरू हाय गो बाई.
काय हो हंस?
कालपासनं कळलं की उद्या तो पुण्याला जाणार हाय, म्हणून मला सारखं बडबड व्हायला लागले, त्यामुळं आलं भेटाया.
बरं झालं आलाय.
कुठे गेला रम्या?
गावात गेलाय बापा संग.
तेवढ्यात लक्ष्मी आली. रांजणापाशी उभी राहत म्हणाली, असा हिरा पोटाला यायला हवा बाई.
रम्या आज पुण्याला जाणार म्हणून शेवंताने भाकरी, चटणी, आंब्याचं खार फडक्यात बांधून पिशवीत भाकरीचं गठुडं ठेवलं. सोबत एक गोतडी आणि फाटकं धोतर दिलं. उत्तमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. शेवंताचे डोळे पाणावले. रमेशला मायबापाला सोडून जायचं म्हणून तोही रडू लागला.
चांगलं राहिलं पोरा त्या परमुलकात. कुणा संग भांडू न ग, कुणाला काही म्हणू नको. मुंगी होऊन साखर खा, पण हत्ती होऊन लाकडं फोडू नको.
शेजारची गोधारची म्हणाली. सगळ्यांचा निरोप घेऊन रमेश फाट्याकडे निघाला. गावापासून फाटा चांगलाच कोसभर दूर होता. फाट्याजवळ आला. बस लागली. कंडक्टरने घंटी वाज घंटी वाजवली. बस भरधाव वेगाने धावू लागली. रमेश खिडकीतून स्वतःचं गाव पाहत होता. पाहता पाहता गाव मागे पडले. घरी शेवंता उत्तमचं रडणं सुरू झालं. त्यांचं सांत्वन करण्यासाठी शेजारची गोधारची आली. घरात जाऊन खाली बसत म्हणाली,
अरे उत्तम, काय झालं रडायला? लेकरू शिकायला गेलंय, तुम्हाला तर खुशी व्हायला पाहिजे.
गोधाआजीच्या बोलण्यानं फरक पडला. दोघांनी तोंड धुतले व आपापल्या कामाला लागले. इकडे रमेशचा शासकीय वसतिगृहात नंबर लागला. राहण्या खाण्याचा प्रश्न मिटला. पण त्याला आपल्या गरिबीची खूप लाज वाटायची. सगळी पोरं पोरी रंगीत पोशाखातली व श्रीमंत घरची. सगळ्यांकडे फटफट्या, पैसा अडका, त्यात रमेशचे कपडे फाटलेले. सोबत आणलेली गोधडी, धोतर ह्याशिवाय काही नव्हतं. दोन महिन्यांनी उत्तमच्या घरी पोस्टमन पत्र घेऊन आला.
उत्तम, तुझं पत्र आलंय बघ, हे घे.
अहो पोस्टमास्तर, तुम्हीच वाचून दाखवा की.
पोस्टमननी पत्र वाचून दाखवलं. त्यात लिहिलं होतं, आई वडिलांस दंडवत, मला वह्या पुस्तकं व फीस भरायची आहे, तरी ताबडतोब तीन हजार रुपये पाठवून देणे.
उत्तम तर पत्र ऐकून खालीच बसला. पोस्टमन पत्र उत्तमच्या हातात देऊन निघून गेला. शेवंताही गप्प झाली. काय बोलावं ते सुचेना. हिंमत करून शेवंता म्हणाली,
अहो म्या म्हणते या गाईचं तरी काय करायचं, पोराच्या शिकण्यासाठी विकल्या तर काय बिघडलं?
गाय विकून तीन हजार रुपयांची मनी ऑर्डर पाठवली. मनी ऑर्डर मिळताच रमेशने दोन ड्रेस विकत घेतले. फीस भरली. वर्गातल्या मुलांसोबत तो मिळून मिसळून राहू लागला. दरवर्षी कॉलेजमध्ये चांगल्या मार्कानं पास होऊ लागला. गावाकडे पत्रे पाठवायचं की पैसे पाठवा. उत्तम शेवंता काबाडकष्ट करून पैसे पाठवत होते. गायी विकल्या, घर विकले, मनी ऑर्डर पाठवत राहिले.
घर विकल्यानंतर दोघंही बेघर झाले. धनाजी पाटलानं त्यांना खोपी बांधण्यासाठी मारुतीच्या मंदिराजवळ जागा दिली. उत्तमने खोपी तयार केली, त्यात राहू लागले. रमेशच्या शिक्षणासाठी उत्तमने सर्वस्व पणाला लावले. दोघांचे स्वप्न एकच की आपलं पोरगं इंजिनियर होणार व म्हातारपणाला चांगले दिवस येणार.
रात्रंदिवस काबाडकष्ट उपसून शेवंता थकली होती. तिच्या छातीत एकसारखं दुखू लागलं. तिची एकदमच भाकर तुटली. दवाखान्यात नेले तर डॉक्टरने सांगितले की पोटात कॅन्सरची गाठ आहे. उत्तमच्या हातापायातील अवसान गळाले. एकीकडे मुलगा शिकायला, दुसरीकडे बायको बिमार, पुन्हा घर चालवायचं. उत्तम विहिरी खोदणाऱ्या लोकात सामील झाला. खूप मेहनत करून पोराला पैसे पाठवत होता.
रमेशची इंजिनिअरिंगची शेवटच्या वर्षीची परीक्षा सुरू झाली. आज पहिला पेपर देण्यासाठी कॉलेजकडे जाऊ लागला. चालत असताना मनात विचार करू लागला, उद्या मी इंजिनियर होणार, मायबापाला सांभाळणार, त्यांना कधीही दुःख देणार नाही. या विचारातच कॉलेज कधी आले ते कळालेच नाही. परीक्षा हॉलमध्ये गेला. मायबापाचा चेहरा आठवून पेपर सोडवू लागला.
इकडे मात्र शेवंताची तब्येत अत्यंत चिंताजनक बनली. भरपूर दवाखाने करून उत्तम थकला होता. आज सकाळीच उत्तम उठला. आडावरून दोन हांडे पाणी भरून आणले. आंघोळ उरकून उत्तम पा आंघोळ उरकून शेवंताने हात पाय तोंड गरम पाण्याने पुसून काढू लागला. शेवंता पुरती खंगून गेली. तिची खाण्याची वासनाच उडाली. तेवढ्यात शेजारची इमल तांब्यात चहा घेऊन आली. तांब्या खाली ठेवत म्हणाली,
शेवंता मामी, तुम्हा दोघांसनी आतेबाईंनी चहा दाळून दिला, बरी आहे का तब्येत आता? शेवंताचे डोळे खोल गेले होते. ती फक्त इमलकडे केविलवाण्या नजरेने बघत होती.
थोडा वेळ बसून इमल निघून गेली. उत्तमने तांब्यातला चहा एका कपात ओतला आणि शेवंताला उठून बसण्यासाठी तिच्या मानेखालून हात घालून उठविणार तोच शेवंता डोळ्यात पाणी आणून खोल आवाजात म्हणाली,
आला का हो रम्या? कुठे आहे मा लेकरू?
महारम्या इंजिनियर हाय, तो मला मोठ्या दवाखान्यात नेणार हाय.
शेवंताची केविलवाणी अवस्था पाहून उत्तम मनातून हादरला होता. त्याची अवस्था म्हणजे अडकीतल्या सुपारीसारखी झाली होती.
उत्तमने मोठ्या हिमतीने चहाचा कप उचलून शेवंताला पाजू लागला, पण व्यर्थ. तिच्या नरड्यात एक थेंब जात नव्हता. उत्तमने शेवंताला पुन्हा अंथरुणावर झोपविले. तिचा आवाज कमी झाला होता. डोळे गरगरल्यासारखे होऊ लागले. शरीराची हालचाल कमी होत होती. उत्तमला दरदरून घाम फुटत होता. शेवंताचं हळू आवाजात सारखं रम्या रम्या म्हणणं चालू होतं. उत्तम विचारा विचारातच खोपी बाहेर आला व तो सरळ धनाजी पाटलाच्या वाडीकडे जाऊ लागला. मनात विचार चालू झाला, कसंही करून रम्याला बोलावून घ्यायचं. मारुतीच्या पारासमोरून जात असताना पाटील समोरून येताना दिसले. पाटील जवळ आले. तोंडातली तंबाखू थुंकत म्हणाले,
काय रे उत्तम, आज बिगीन असं कुठं निघाला र?
तुमच्याकडेच आलो होतो पाटील.
काय समज ठीक आहे ना?
काय ठीक नाही बघा, कालपासनं. बोलता बोलता उत्तमला गहिवरून आले.
काय झालं कालपासनं? अरे असं कोड्यात कसं बोलतोस? काय झालं सांग बरं अगोदर.
कालपासनं शेवंतीची तब्येत लईच बिघाडली बघा. सारखं रम्याचं ध्यान काढून रडतीया. मला रम्याला बोलायचं हाय, त्याच्या आठवणीनं व्याकुळ झाली.
तू काय म्हणणं आहे मग?
मला वाटतं रम्याला तार पाठवून बोलवून घ्यावं. उत्तमने त्याची अडचण पाटलांपुढे मांडली. मनाशीच पाटील थोडा वेळ विचार करून म्हणाले,
उत्तम, आज तर त्याची परीक्षा सुरू झाली. कालच तर त्याचं पत्र आलंय. पत्रात लिहिलंय की महिन्याभरात परीक्षा संपली की येईन गावाकडं. आणि तू म्हणतो त्याला तार करून बोलवा. बघ बुवा काय करायचं ते.
उत्तमला काय करावं काही सुसेनासं झालं. एकीकडे आड तर दुसरीकडे विहीर अशी अवस्था झाली की पोराला बोलवावं तर त्याची परीक्षा बुडत, आणि नाही बोलवावं तर शेवंतीचं सारखं रम्याला भेटायचंय म्हणून रडणं. पाटलाचा निरोप घेऊन उत्तम घराकडे निघाला. वाटेने चालत असताना डोळ्यासमोर खोपीत तडफडत असलेली शेवंता दिसू लागली. तशा गडबडीने तो खोपीकडे जाऊ लागला.
मारुतीच्या मंदिरापाशी येत नाही तर त्याला कुठून तरी रडण्याचा आवाज आला. त्याची नजर गपकून खोपीकडे वळली. पाहतो तर काय, खोपीजवळ बायका माणसांची गर्दी जमली होती. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. देवा, काय झालं असेल? कदाचित शेवंता.
अंगाला दरदरून घाम फुटू लागला. त्याला कारणही तसंच होतं. महिन्यापासून तिचं खाणं पिणं बंद झालं होतं. तिच्या पोटात अन्नाचा कण बी नव्हता. त्यामुळेच त्याचं मन खचलं.
हातापायातलं अवसान कुणीतरी काढून घेतल्यासारखं त्याला वाटू लागलं. बळे बळे तो खोपीकडे निघाला. खोपीजवळ येत नाही तर त्याच्या अंगणात बसलेली गडी माणसं उठून उभी राहिली. खोपीत रडारड चालू होती. उत्तमची खात्री झाली की नक्कीच शेवंता आपल्याला सोडून गेली. कसं तरी स्वतःला सावरत अंगणात आला. त्याच्या खांद्यावर हात ठेवून जनाभाऊ म्हणाले,
उत्तम गेली शेवंती.
उत्तमच्या डोळ्यातनं धारा वाहू लागल्या. कसा बसा तो खोपीत शिरला. खोपीत बायका गच्च भरल्या होत्या. एका कोपऱ्यात गोधडीवर शेवंता शांत झोपल्यावानी पडून होती. डोळे मात्र उघडेच होते. सर्व बायका डोळ्याला पदर लावून बसल्या होत्या. उत्तमला पाहत गोदाजी म्हणाली,
आला का उत्तम? लई उशीर केलास बघ. गेली र शेवंता. मरायच्या टेपाला तू बी नाही, रमेश बी नाही र तिच्याजवळ. तडफडून तडफडून एक सारखं रम्याचं नाव घेत होती. काऊन नाही बोलवले रे लेकरा? खूपच जीव गुंतला होता र तिच्या रम्यामध्ये.
शेवंते, तू मला सोडून का गेली ग? अगं आपला रम्या इंजिनियर होणार हाय. आज तर त्याची परीक्षा सुरू झाली.
उत्तम मोठमोठ्यानं रडत होता. रागात स्वतःच डोकं जमिनीवर आपटत होता.
म्या जगून तरी आता काय करू ग? कुणासाठी जगू ग मी?
अरे आता रडून काय उपयोग? तिच्या आयुष्याची दोरी तुटली, त्याला तू तरी काय करणार?
बाजूला बसलेला नातू बाबा म्हणाला. उत्तम बाहेर अंगणात येऊन ऊर बडवू लागला. तेवढ्यात गोदाजी आली व रागाने म्हणाली,
वा रे वा बाप, एक तर शेवंती तडफडून गेली आणि आता तूही जा मरून, म्हणजे लेकरू मनाशी होईल रे बाबा.
म्या नाही जगत आता.
अरे तुमच्या स्वप्नासाठी लेकरू पर मुलकात शिकाय गेले आणि तू अशा मराठी गोष्टी करतोस वय. शेवंतीचं सपान होतं की रम्या इंजिनियर होणार. तिचं सपान तू तरी बघ. रम्याला या दुनियेत तुझ्याशिवाय कोण हाय र?
गोदाजी समजवत होती. उत्तमचं ढोरागुरासारखं रडणं चालूच होतं. धनाजी पाटील उत्तमला धीर देत म्हणाला, कवर रडतोस उत्तम?
अहो पाटील, मी काय पाप केलं? माया माग का देव लागला? माया शेवंतीला गेला हो घेऊन. कशी गपचूप पडली पाहा ना. पोराला काय सांगू मी?
अरे धीर धर, आम्ही आहोत ना.
काय नाही उरलं माझ्या जीवनात. खूप कष्ट केले होते हो तिनं.
उत्तम केविलवाणा रडून पाटलाला बोलू लागला. सगळा गाव हळहळ तळतळ करत होता. धनाजी पाटलानं दोन चार लोकांना बोलावून नदीकाठी लाकडं नेवयास सांगितले. माधूने चार बांब आणून तिरडी तयार केली. नामदेवानं मडकं आणून त्यात गौऱ्या टाकून त्याला सुतळी बांधून तयार केल्या. बायकांनी शेवंताला शेवटची गरम पाण्यानं आंघोळ घातली.
उत्तम रडून रडून थकला होता. एका कोपऱ्यात खाली बसून गुडघ्यात मान खाली घालून बसला. त्याला आभाळ पडल्यासारखं झालं होतं. त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारी शेवंता त्याला सोडून गेली होती.
तेवढ्यात गणूबाबा पाटलाजवळ येत हळू म्हणाला.
पाटील, रम्याला बोलवायचं असतं तार करून. माईला त्यांनी शेवटचं पाहिलं असतं आणि तिला पाणी बी पाजलं असतं.
पाटील गोंधळात पडला. गणूबाबाचा प्रश्नही खराच होता. पाटील मनात विचार करू लागला, जर पोराला बोलावं तर त्याची परीक्षा बुडल, नाही बोलावलं तर तिकडूनही अवघड. जरी पोरगा आलं तर शेवंता काय जिवंत होणार नव्हती. पाटील द्विधा मनस्थितीत अडकलेले होते. तेवढ्यात माधू आला व म्हणाला.
लाकडं नेऊन टाकले.
पाटीलनं बरं म्हणून गणूबाबाला परिस्थिती सांगितली.
गणू बाबा काय समजायचं ते समजला आणि गडबडीनं खोपीकडे वळला. दरवाजापाशी जाऊन उभा राहिला. बायका रडण्याच्या काही थांबत नव्हत्या.
गणूबाबा बायकाकडे पाहून खेकसला.
कवर रडता, बस करा की आता. ते उत्तम रडून रडून उखडून जायची पाळी आली. या बरं भाई.
अरे माधू, शिरपा, चला बरं, घ्या शेवंतीला, घ्या बाहेर.
दोघे जण खोपीत जाऊन शेवंतीला उचलून बाहेर अंगणात ठेवलेल्या तिरडीजवळ ठेवले. शेवंतीला गोदाजीनं हिरवं कोरं नवं पातळ नेसविलं होतं. तसं पाहिलं तर तिचा अख्खा जन्म दुसऱ्याची फाटलेली लुगडे आणून त्याला ठिगळ लावून घालण्यात गेला होता. पण आज मेल्यावर मात्र तिच्या निर्जीव देहाला नवं लुगडं भेटलं होतं.
शेजारच्या इमलने शेवंताच्या कपाळावर कुंकवाचा मळवट भरला. जवळच बसलेली सखू शेवंताकडे पाहत म्हणाली,
लई हाऊस होती शेवंतीची की रम्याच्या लग्नात भारीचं लुगडं नेसणं, पण नशिबानं तिच्या पुढं काय मांडून ठेवलं.
अव सखूबाई, माणूस म्हणजे पाण्याचा बुडबुड हाय.
शेवंतीच्या मौतीला सारा गाव आला. उत्तमने शेवंतीला शेवटचं पाणी पाजून सरण पेटविलं आणि बाजूला जाऊन बसला. बसल्या जागेवरून सरणाकडे पाहत मागील काळ आठवू लागला. शेवंता म्हणायची,
अव आपली गरिबी कवर राहणार हाय. आपला रम्या इंजिनियर झाला की आपण विकलेलं घर परत घेऊ, जमीन घेऊ, बैलाची जोडी घेऊ, दोन चार गाई गाई घेऊ, रम्याचं लगीन मोठं करू.
हे सर्व आठवून उत्तमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खाली मान घालून धुसफुसून रडू लागला.
शेवंतास गेल्यामुळे उत्तम एकटाच खोपीत राहत होता. कोणाशी बोलत नव्हता, कामावरही जात नव्हता. सारखं खोपीत बसून अश्रू ढाळीत बसे. परीक्षा संपली होती. रमेश गावी जाण्यासाठी निघाला. फाट्यावर उतरला. गावाकडं विगीनं निघाला. वर्षांनी गावाकडं आला होता. चालताना विचार सुरू झाले. गाव, गावातील मारुतीचे मंदिर, जवळच असलेली खोप. मागच्या उन्हाळी सुट्टीमध्ये आला होता तेव्हाच घर विकल्याचं माहीत झालं होतं. विचारा विचारातच गाव कधी आलं कळलंच नाही. दुपारची वेळ. गावात आल्याबरोबर त्याचे पाऊल खोपीकडे वळले. त्याला वाटले पळतच जावे आणि माईच्या गळ्यातच जाऊन मिठी मारावी. खोपीजवळ आला. खोप उघडीच होती. त्याने बाहेरून आवाज दिला,
माय, मी आलो.
आवाज आला नाही खोपीतून, म्हणून तो सरळ खोपी बाहेर आला. सामान खोपीत ठेवून बाहेर आला. त्याला वाटलं माय कामाला गेली असेल. दुरूनच बाप डोक्यावर हंडा घेऊन येताना दिसला. तो पळतच बापाकडे जाऊ लागला. उत्तमच्या काही लक्षात येईना की कोण असावं बाबा. पण थोड्याच वेळात त्याची खात्री झाली की रम्याच आला वाटतं. रम्या धापा टाकतच बापाजवळ आला. बापाला जाऊन बिलगला आणि म्हणाला,
दादा, मी परीक्षा देऊन आलोय. आता तुम्ही काम नाही करायचं, मी सांभाळेन तुम्हाला दोघांना.
उत्तमला बडबडून आला. डोळ्यातलं पाणी रमेशच्या अंगावर टपकू लागलं. रमेशला वाटलं आनंदाश्रू असतील. त्यानं बापाच्या डोक्यावरचा हंडा स्वतःच्या डोक्यावर घेतला व म्हणाला,
रडू नको दादा, आता तू काळजी नाही करायची.
उत्तमला कसं सांगावं समजेना झालं. तेवढ्यात रमेश म्हणाला,
दादा, माय कुठं गेली? कामाला गेली असल.
उत्तम हे ऐकून मटकन खालीच बसला.
मोठमोठ्याने रडू लागला.
अरे रम्या, तुम्ही माय गेली रे आपल्याला सोडून. बापाचे हे बोलणे ऐकून रमेशला भोवळ आल्यासारखं झालं. एकदम आभाळ कोसळल्यासारखं झालं.
दादा, तू खोटं बोलतोय, माझी माय नाही गेली.
दोघं बापले खोपीजवळ आले. रमेशला आलेला पाहून शेजारी पाजारी जमले. महिना उलटला. उत्तम कामावर जाऊ लागला. रमेश माईच्या आठवणीनं रोज अश्रू ढाळत होता. शेजारची गोदाजी लोकांना भाकरी कोरड्यास नेऊन देत होती. इंजिनिअरिंगच्या परीक्षेत रमेश पहिल्या नंबरला पास झाला. सारा गाव रमेशची वाहवा करत होता. उत्तमला मनातून आनंद झाला. गावकऱ्यांनी रमेशचा सत्कार केला. सत्कार प्रसंगी बोलताना रमेश सद्गदित झाला व म्हणाला,
आज जे मला यश मिळालं त्या यशामध्ये माझ्या मायबापाचा व आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहे. पण माईचं स्वप्न होतं की मी इंजिनियर व्हावं, म्हणून मी अहोरात्र अभ्यास केला व हे यश मिळवलं. त्यापुढे त्याला बोलता येईना. त्याचं अंतःकरण भरून आलं. सारा गाव वाहवा करत होता. पण हे यश पाहण्यासाठी त्याची प्रेमळ माय, जिला आतोनात ओढ होती की महारम्या इंजिनियर होणार, ती मात्र पंचमहातत्वात विलीन झाली होती. धन्यवाद.